हम्म विकास, खरं तर काल आपण त्या ठिकाणी पाहिलं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला होता. आज हायकोर्टाच्या निर्णयानंतर सध्या तिथली स्थिती काय आहे?
हायकोर्टचा निर्णय जो आहे न्यायालयाने दिल्यानंतर पूर्णपणे सकाळपासून जे आहे पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण पाहू शकता इथे सुद्धा पोलिसांच्या व्हॅन जे आहे ते सुद्धा दाखल करण्यात आले आहे, कारण सुप्रीम जो कोर्टाने निर्णय दिलेला आहे आणि मुंबई महानगरपालिकेने त्याची अंमलबजावणी केली होती, त्यामुळे पोलीस सुद्धा दाखल झालेले ही आपण पाहू शकता. समोर जे आहे पोलिसांची गाडी तैनात करण्यात आली, दंगल नियंत्रण पथक ही सुद्धा गाडी तैनात करण्यात आलेली आहे. समोर आपल्या समोर जे पोलीस जे आहे डी सी पी सुद्धा इथे तैनात करण्यात आले. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत नियंत्रण आखण्यासाठी जे आहे पोलिसांनी तैनात करण्यात आले, कारण जैन समाजाने जे आक्रमक भूमिका दाखवली ते आज आता न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर जैन समाज काय करतो, पुन्हा तो रस्त्यावर येऊ शकतो या दृष्टीने जे खबरदारी जी आहे पोलिसांकडून घेतली जाते.
हम्म हम्म.
त्यामुळे आता जैन समाजाची भूमिका जी आहे ती आपल्याला एका तासापर्यंत समजेल. आता जैन समाज पुन्हा हाय सुनावणीनंतर काय भूमिका घेतोय का, पुन्हा अपील करतोय का, या संदर्भामध्ये राज्य सरकार नेमकी या प्रकरणामध्ये काय हस्तक्षेप करू शकतो का, या संदर्भामध्ये कबुतरांसाठी वेगळी जागा दे देण्याचा काय पर्याय सुचू शकतात का, असे अनेक मुद्दे जे आहेत ते आता राज्य सरकार, न्यायालय आणि जैन समाज या तिन्ही मतांमुळे जरी हायकोर्टने निर्णय स्थगिती कायम ठेवली असली तरी यापुढे जे आहे जनभावनाचा कुठेतरी विचार केला जाईल, पक्षांचा विचार केला जाईल, या दृष्टीने राज्य सरकारने सुद्धा काल म्हटलं होतं की दोन्हींचाही विचार करणं आवश्यक आहे, या दृष्टीने घेतलेले. मात्र जर आपण आजूबाजूचे लोक जे आहेत ते याला बंदी स्थगित असावं अशी लोकांची भूमिका होती. मात्र जैन समाज जो आहे तो आक्रमकतेने होता की ज्या पक्षांसाठी आमचं जे आहे आमचं हे महत्त्व आहे, या दृष्टीने जे आहे जैन समाजाने भूमिका मांडली होती. आणि पण मात्र आजूबाजूचे लोक आहेत त्यांना आम्हाला इथला त्रास होतो, त्यामुळे कबूतरखाना बंद करा अशी भूमिका जी आहे आजूबाजूचे लोक व्यक्त करतात दिसतात. आजही आपण पाहू शकता इथे कबूतर जे आहे ते मोठ्या संख्येने इथे आपल्या दिसून येत आहे. ताडपत्रीला जरी काल जैन समाजाने काढली असली तरी कबूतर मात्र इथे मात्र आज जर आपण बघितलं ज्यांना जे खाद्य टाकले जातं ते खाद्य कुठेही प्रकारे इथे आपल्याला आढळून येत येत नाही, कारण न्यायालयाने मुंबई महानगरपालिकेत सांगितले जर कुणी खाद्य टाकलं त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार आज जर आपण दिवसभरामध्ये बघितलं आजूबाजूला कुठल्याही प्रकारचं खाद्य इथे नाही, पाण्याची व्यवस्था नाही, त्यामुळे कबुतरांचा प्रश्न जो आहे जैन समाजाने प्रश्न उपस्थित केला होता. त्यामुळे आता जर काय निर्णय होतो, जैन समाज काय भूमिका घेते हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.